शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबतची सुनावणी आज Supreme Court आत पार पडणार आहे. ठाकरे आणि शरद पवार यांचे वकील हे प्रकरण मेन्शन करणार असल्याची माहिती आहे. त्यानंतर आमदार अपात्रतेप्रकरणी सुनावणी पार पडणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी निकाल लागणार का याची आता उत्सुकता लागली आहे. उर्वशी खोना आमच्या नवी दिल्लीच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. उर्वशी, खरं तर गेल्या काही दिवसांपासून सुनावणी लांबणीवर पडते, आज ही सुनावणी होणार आहे, नेमकं काय घडू शकतं आज?
हो, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी आज सुनावणी घेणार आहे, पण त्यासाठी त्यांच्या वकिलांनी आज 10:30 वाजता ते मेन्शन करावं लागेल. बोर्डवर हा मॅटर आहे, पण तो कितपत सुनावणीसाठी येतो ते बघायला पाहिजे आणि त्याचसाठी ते 10:30 वाजता वकील मेन्शन करतील आणि नाही केलं तर ते खूप अजून जास्त लांबवलं जाणार, कारण की मागच्या खूप महिन्यांपासून तारीख पे तारीख असं दिसून येत आहे. 3 सप्टेंबरला म्हणा, 5 सप्टेंबरला म्हणा, 10 सप्टेंबरला म्हणा किंवा आज. तर आज ही सुनावणी जी आहे ती ठेवली गेली आहे, पण ते ऐकण्यासाठी मेन्शन करायला पाहिजे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर.
नक्कीच उर्वशी, त्यामुळे आज सुनावणी होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.